नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर जाधव स्वागत करत आहे आपले RJ digital या चॅनलवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की शेतकरीचे जे कर्जमाफी आहे ती कर्जमाफी या ठिकाणी लवकरच या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणार आहे मित्रांनो. तर या जे कर्जमाफीसाठी पात्र शेतकरी कोण असणार आहेत आणि या ठिकाणी जे ऑनलाईन अर्ज देखील करायचा आहे, तर हा अर्ज कशा प्रकारे करायचा आहे या ठिकाणी सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. तर कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून माहिती तुम्हाला सविस्तर समजणार आहे. आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून शेअर करायला देखील विसरू नका. जर आपण चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्यायचं आहे. चला तर मग आता जास्त वेळ न घेता सुरू करूया आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला. तर मित्रांनो, KCC कर्जमाफी योजना म्हणजे नेमकी काय आहे? तर ही योजना अशा शेतकऱ्यांसाठी आहे ज्यांनी किसान क्रेडिट कार्ड या योजनेअंतर्गत घेतलेले जे कर्ज आहे या ठिकाणी त्याच शेतकऱ्यांना ही जी योजना आहे ती या ठिकाणी लागू असणार आहे मित्रांनो. तर भारत सरकारने शेतकऱ्यांना कृषी आणि संबंधित कामासाठी कमी व्याजदरात अल्पकालीन कर्ज देण्यासाठी ही योजना जी आहे ती सुरू केलेली आहे. तर या ठिकाणी नैसर्गिक आपत्ती आणि आर्थिक संकट किंवा इतर विशेष परिस्थितीमध्ये सरकार या योजनेमार्फत जे पात्र शेतकरी आहेत त्यांना या ठिकाणी जे आहे कर्ज माफ करत असते मित्रांनो. तर आपल्याला आता या गोष्टी याच्यात काय लक्षात ठेवायचं आहे, जर तुमच्याकडे KCC कडून जर तुम्ही किसान क्रेडिट कार्ड या ठिकाणी घेतलेलं असेल व त्या क्रेडिट कार्डवरती जर तुम्ही कर्ज घेतलेलं असेल तर या ठिकाणी तेच कर्ज भारत सरकार जे आहे ते या ठिकाणी माफ करणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी किसान क्रेडिट कार्ड जे आहे त्या या क्रेडिट कार्डचे जे जे फायदे आहेत त्या योजनेचे फायदे आपण या ठिकाणी आता बघणार आहोत. या योजनेमध्ये शेतकऱ्यांना अनेक असे फायदे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे थकीत कर्जाची जी माफी आहे ती या ठिकाणी शेतकऱ्यांना जी आहे ती दिली जात असते. त्यामुळे शेतकऱ्यावरील जे ताण आहे ते या ठिकाणी कमी होत असतो आणि त्याला कर्जाच्या विळख्यातून या ठिकाणी बाहेर पडण्यास मदत होत असते. आणि खाजगी आणि सावकाराकडून जास्त व्याजदराने कर्ज घेण्याची जी त्यांना या ठिकाणी गरज भासत नाही. त्यांना जे आहे ते या क्रेडिट कार्डवरती शेती करण्यासाठी जे काही कर्ज लागतं अल्प काळासाठी या ठिकाणी जे कर्ज भेटत असते ते या ठिकाणी कमी व्याजदरावरती शेतकऱ्यांना कर्ज भेटत असतं. आणि जर काही आर्थिक अडचण आल्यास या ठिकाणी जे आहे ते या ठिकाणी भारत सरकारकडून जे कर्ज आहे ते या ठिकाणी माफ देखील होत असतं मित्रांनो. आणि तो जो आहे तो आपल्या शेती कामावर या ठिकाणी त्याचं लक्ष जे आहे ते केंद्रित करू शकतो. तर मित्रांनो, या ठिकाणी जे KCC कर्जमाफी योजना जी आहे या योजनेचा एक महत्त्वाचा फायदा असा आहे की जर शेतकऱ्यांचा जर क्रेडिट स्कोअर या ठिकाणी जर खराब होत असेल तर या ठिकाणी ही जी कर्जमाफी झाल्यानंतर त्यांचा जो क्रेडिट स्कोअर आहे तो या ठिकाणी चांगला सुधारण्यात या ठिकाणी मदत होत असते. आणि थकीत कर्ज माफ झाल्यानंतर त्यांचा जो क्रेडिट स्कोअर आहे तो या ठिकाणी चांगला राहतो आणि भविष्यात त्यांना नवीन कर्ज मिळवण्यासाठी कोणतीही या ठिकाणी अडचण येत नसते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही निकष पूर्ण करावे लागतात अल्पभूधारक किंवा सीमांत शेतकरी या ठिकाणी असणे आवश्यक आहे आणि पीक उत्पादन आणि त्याच्यानंतर जे आहे ते पशुपालन किंवा मत्स्यपालन करणारे शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरत असतात आणि कर्ज KCC योजनेअंतर्गत घेतलेले असावे आणि केवळ शेतीच्या कामासाठी या ठिकाणी जे आहे ते कर्ज वापरलेले असावे. तर हे काही महत्त्वाचे निकष आहेत, ते या ठिकाणी निकष आपल्याला जे आहे ते पूर्ण करणे बंधनकारक असते. आणि बँकेच्या नोंदणीनुसार या ठिकाणी जे थकीत कर्ज किंवा न भरलेले कर्ज असावे, योजनेने जे ठरवून दिलेले कालावधीचे जे कर्ज आहे, उदाहरणार्थ विशिष्ट कट ऑफ तारखेपूर्वी घेतलेले जे कर्ज आहे किंवा जे थकीत कर्ज आहे या ठिकाणी पात्र ठरत असतात मित्रांनो. आता या कर्जमाफीच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर या ठिकाणी अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे काय आहेत, तर सर्वप्रथम तुम्हाला आधार कार्ड या ठिकाणी लागणार आहे. त्याच्यानंतर जे आहे ते पॅन कार्ड, पासपोर्ट किंवा तुमचा पत्त्याचा जो पुरावा आहे तो आणि राशन कार्ड, बँक स्टेटमेंट आणि KCC खात्याचे जे तुमचं पासबुक आहे किंवा स्टेटमेंट लागणार आहे. आणि त्याच्यानंतर एक रद्द केलेला चेक देखील आपल्याला या ठिकाणी आवश्यक असणार आहे. तर याचा हे जे सर्व डॉक्युमेंट आहे या ठिकाणी आपल्याला या योजनेचा जो फॉर्म भरताना आपल्याला लागणार आहे. आणि ऑनलाईन अर्ज या ठिकाणी जी करायची ती एकदम सोपी प्रक्रिया आहे. ती या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, राज्य सरकार किंवा कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे. तिथं जाऊन तुम्हाला नोंदणी करायची आहे. नोंदणी केल्यानंतर तुमचा आधार कार्ड आणि मोबाईल नंबर टाकून आणि KCC number देऊन तुम्हाला या ठिकाणी जी आहे ती तुम्हाला नोंदणी करून घ्यायची आहे. त्यानंतर कर्जमाफी विभागात जाऊन तुम्हाला KCC कर्ज खात्याचे तपशील भरायचा आहे आणि आवश्यक ती कागदपत्रे या ठिकाणी अपलोड करून अर्ज सादर करायचा आहे. अधिकारी अर्जाची आणि कागदपत्राची पडताळणी करतात आणि सर्व योग्य असल्यास कर्जाची माफी प्रक्रिया या ठिकाणी जी आहे ती सुरू होत असते मित्रांनो. तर काही अशा प्रकारे आपण या ठिकाणी ऑनलाईन अर्ज देखील करू शकतो आणि काय डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहे हे देखील आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर या ठिकाणी जर अजून तुम्हाला काही माहिती हवी असल्यास तुम्हाला अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे आणि तिथे सर्व माहिती या ठिकाणी उपलब्ध असणार आहे डिटेलमध्ये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटूया अशाच प्रकारच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय.